कधी कधी घरामध्ये खूप महत्त्वाची कागदपत्र असतात, आपण ठेवलेली असतो, पण आपण ते विसरून जातो. आणि आपल्यासोबत सुद्धा असंच काही झालं. हे बघा आपले फोटो, काही ज्यावेळेस आपण कॉलेजमध्ये होतो त्यावेळेसचे. तर अशा खूप गोड आठवणी आहेत आपल्यासोबत आणि त्याच आठवणी आपण तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. हे बघा, हां, आपण कधी काळी छत्रपती संभाजीनगरला छत्रपती संभाजीनगरला दोन हजार सहामध्ये बघा सुपरवायझर म्हणून जॉब केला होता. हे त्याचे एक ओळखपत्र आहे. तर खूप खूप काही आठवणी आहेत. तर असे जे काही महत्त्वाचे कागदपत्र असतात ते आपण सांभाळून ठेवायचे असतात. तर आज असेच घाई गडबडीमध्ये आपले हरवले आहेत. हे बघा, तर प्रत्येकाने आपले कागद असे सांभाळून ठेवायचे. हे बघा, परत एक ओळखपत्र आहे, तुम्हाला दाखवतो. दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये निव निवडणुकीमध्ये आपण एक फोटोग्राफर म्हणून, हे बघा पाहू शकता तुम्ही, एक फोटोग्राफर म्हणून आपण उत्कृष्ट फोटोग्राफर म्हणून दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये आपण कार्य केलेलं आहे. तर त्याचं हे ओळखपत्र. तर असे खूप आठवणी आहेत आपल्यासोबत, कारण की तुम्हाला माहीतच आहे आपण पार्ट टाईम फोटोग्राफर पण आहोत, फुल टाईम करू शकत नाही, कारण की आताचा काळ असा आहे की प्रत्येकाच्या हातामध्ये कॅमेरा आहे, त्यामुळं फोटोग्राफीला पहिल्यासारखा स्कोप राहिलेला नाही आहे. असो, आणि आपल्यावर जबाबदारीसुद्धा आहे परिवाराची, घराची, त्यामुळं ह्या सर्व गोष्टी आता करणं शक्य नाही आहे. हे एम एस सी आय टीचं, एम एस सी आय टीचं असे खूप कागदपत्र आहेत. तर जे काही आपले डॉक्युमेंट्स कागदपत्र असतील ते एक व्यवस्थित सांभाळून ठेवायचे. हे अप्लायमेंट केलं होतं मी, हे बघा दोन हजार हे पूर्वी अप्लायमेंट करायचं, पण दहावी बारावी झाल्यानंतर हे अप्लायमेंट करायला, असे खूप सारे डॉक्युमेंट आहे आणि ह्या आठवणी आपण अशा जपून ठेवल्या. तर तुम्हीसुद्धा तुमच्या सोबत काही आठवणी असतील, डॉक्युमेंट असतील, ते अगदी जपून ठेवायचे, व्यवस्थित ठेवायचे.
हे बघा, ही आमची पास. बसने आम्ही ज्यावेळेस कॉलेजमध्ये जायचं होतं ती एक पास होती आमची, तर त्याचं हे ओळखपत्र, म्हणजे असे खूप सारे डॉक्युमेंट आहे आपल्याकडं. असो, तर हे सगळे कागदपत्र जपून ठेवायचे आहे, सांभाळून ठेवायचे आहे. आणि राहिली गोष्ट गव्हर्मेंट जॉबची, तर गव्हर्मेंटचा जॉब सर्वांना लागणे शक्य नाही आहे. कोणाला भेटतो कोणाला नाही भेटत. तर मग जरुरी नाही आहे की आपल्याला जॉब भेटला नाही म्हणून आपण स्वाभिमानानं जगू शकत नाही किंवा अभिना अभिमानानं जगू शकत नाही. नाही, तसं नाही आहे. आपण ज्या बी क्षेत्रामध्ये काम करतो ते क्षेत्रामध्ये अगदी आनंदानं आणि मन लावून काम करायचं, इमानदारीनं काम करायचं, तुम्ही नक्कीच यशस्वी असाल. तर जो पण आपलं क्षेत्र असो, आता आपण मी रिक्षा चालवतो, काय आपला गर्व आहे त्या गोष्टीवर, आपण लाज काय बाळगायची त्यामध्ये. रिक्षा चालवतो ना, आपलं पोट भरतं त्यावर, तर गर्व बाळगायचा ना, लाज काय वाटायची त्यामध्ये. तर अशा प्रकारे आपल्या ह्या छोट्या मोठ्या आठवणी तुमच्यासोबत शेअर केल्या. आणि तुमच्यासुद्धा आयुष्यामध्ये काही तुमचं महत्त्वाचं कागदपत्र जर डॉक्युमेंट जर हरवलं असेल आणि तुम्ही रातच्या बेरातच्या जर असे शोधत असाल ते शेअर करा. आता वेळ खूप झाला आहे, तरी माझ्या आठवणीत नाही राहिलं तर मी शोधलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते सापडलं आपण जे शोधत होतो ते. आणि म्हणूनच म्हणतो की आपले जे काही डॉक्युमेंट असतील ते अगदी व्यवस्थित सांभाळून ठेवा. आणि हो, आपल्या घरातल्या एखाद्या व्यक्तीला कमीत कमी त्या डॉक्युमेंटबद्दल सांगून ठेवा, जेणेकरून आपले डॉक्युमेंट आपण जरी विसरलो तरी त्या व्यक्तीला राहत ध्यानात राहतील. चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नगदी अगदी नवीन वेगळ्या विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या. आणि हो, बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला एक चित्रपटाचा आवाज येत असेल तर तो बाजूलाच टी व्ही चालू आहे, त्यामुळं त्याचा आवाज येतोय. चला तर हे आपला खजिना बंद करतोय आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.